मुलांनो, आज आपलं वन शिक्षण आहे. सगळी वनभोजन करतात, आपण वन शिक्षण करायला आलो, कारण आपल्या शाळेत चालू आहे बांधकाम. आता बहुतेक आपली शाळा उघड्यावरच बसल.
हो सर, उघडा बसाय काय आपण इथं काय टकला टक्का आली होय?
अरे चकल्या म्हणजे
सर, तुम्ही आंघोळीच्या आधी जात नाही काय?
त्या चकल्या बाई. तुला दुसरं काय सुचतंय का नाही रे? हा? तर शिकाय आलोय, गबगार शिका, फालतू बोलायला नाही.
मग काय खोटं बोलायचं काय?
अरे खोटं का म्हणून बोलावं, नेहमी खरं बोलावं माणसानं.
तुम्हीच तर लिहिले फळ्याव नेहमी खोटं बोलायचं.
खोट खोट बोलायचं नाही, नेहमी खरं बोलायचं. ते फळ्यावर लिहिलंय कुणी रे? कोण लिहिलंय? कोण लिहिलंय? अरे सांगा कोणी लिहिलंय फळ्यावर ते. अरे सांगा, पाच रुपयाचं चॉकलेट देतो त्याला मी.
मी लिहिलंय मी.
तू लिहिलंय?
तर मी लिहिलंय.
तू लिहिलंय?
मी लिहिलंय.
अरे दोघापैकी ठरवा कोणी लिहिलंय ती.
आम्ही दोघांनी लिहिलंय. पाच रुपये द्या सर, आमच्या वाटून घेतो आम्ही.
वाटून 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 घेते पाच. कसा खाली पाच रुपये चॉकलेट पाहिजे. तर मुलांनो, आज आपण गणित शिकणार आहे.
हो सर, तुम्ही मला काल विचारलं नाही what is your name.
तुला बोला येते, मला वाटलं मुक्का बिक्का आहेस काय.
ए बसा.
बर बर, सांग बाबा तुझं नाव.
My name is Ravi Sotale.
Ravi Sotale. आता मध्ये बोलून करू नको घोटाळे.
ए गप नाही, लय मारीन, दगड घालीन डोक्यात. सर, काल रात्री तुम्ही कुठली भाजी खाल्ली?
कार तुला काय करायचंय?
सांगा की सर, तेवढं जनरल नॉलेज साठी.
हरभऱ्याचा गरंगाटा शेंगदाण्याचा कट घालून टीव्ही लावून बघत, आ हा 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 स्वर्ग.
अहो पण सर, शाळेत कुठे टीव्ही आहे?
घरात टीव्ही बघत शाळा सुटल्यावर पण काय शाळेतच थांबू का? आता बाद झालं, त्या बघू मान गणिताच्या वह्या काढा.
असं आहे काय? म्हणजे सर काल घरला गेले, दुसऱ्या वाटेनं गेला असणार आहे. हो सर, ही गणितात मधले एपिसोड कुठं आणली सा? तुम्ही गणित शिकवता का इंग्रजी?
होय सर, एबीसीडी कुठून आली?
आम्ही वकिलांनी बोलवून तुमच्या केस टाकाय सांगणार सर.
ये पुढे ये, असा असा पुढे ये. तू पण ये. अजून कोणाला वाटतंय यांच्या वाणी की मी चुकीचं शिकवतोय?
मला
वाटलंच मला. ये आणि कोणाला?
मला.
ये मुख्या पुढे ये, ये इथं आता इथे ये. तुला ये ये अख्ख्या वर्गालाच वाटते वाटते. या या. हे काय लिहिलंय पुस्तकावर?
गणित.
तू सांग.
गणित.
तू तू सांग.
गणित. गणित.
तू सांग.
काय सर एवढं पण कळणार होय, गणित लिहिले.
कळतंय ना गणित लिहिलंय तर विचारलंय मला गणित लिहिलंय. कळतंय ना गणिताच्या पुस्तकात लिहितोय ती. हा तर पुस्तक लिहिणाऱ्या केस टाकाय सोडून माझ्यावर केस टाकाय उठला होय. माझ्यावर केस टाकाय नाही, पुस्तक लिहिणाऱ्यावर टाकायची.
होय सर, पुस्तक लिहिणार केस टाकतो. सोडा आम्हाला, चुकलं आमचं, माफ करायचं.
सर सॉरी सॉरी, परत असं करत नाही.
हा जावा, माझ्यावर केस टाकतील, पुस्तक लिहिणाऱ्यावर टाकाय सोडून. जा मा, एक वाजला लागवी सुट्टी. यायला ह्याच्यातच वेळ गेला. जावा.
बरं झालं टरपेले लघवीला सोडलं, नाहीतरी अजून एक रट्टा पडला असता की माझं पॅन्टच झाला असता.
होय होय, मुताय काय हा काय लगत मारतय बेन.
होय का मला मुक्क मुक्क म्हणून मारते आणि मुक्क पण दया दाखवत नाही.
अय, तुमच्या बी लक्षात आलं का?
काय रे?
अरे काल तर परे घरला गेलाय, ती पण दुसऱ्या वाटण.
होय का त्यानं गरगाट्याची भाजी पण खाल्ल्या काल. लय पुढच्या पावलात निघलं वाटत.
आपण एक काम करूया काय, अर्धी पोरं एका हॉटेल आणि अर्धी पोरं दुसऱ्या हॉटेल थांबून त्याला मारूया काय?
हे घे बस. काल लेका भिवून गेलीस मम्मी बर पळून आणि सांगतोय अर्धी ह्या वाटाला आणि अर्धी त्या वाटाला पोरं थांबवूया. लेका तुडवून मारले का अर्धी अर्धी गावली. आत्ताच लेका वर्गात त्यानं सगळ्यासनी कुत्र्यागत मारली ती.
मग त्याचा काटा कसा काढायचा?
आता दुसराच काहीतरी प्लॅन केला पाहिजे.
खाली दिलेल्या पूरक कोनांची मापे लिहा. पंधरा अंश सेल्सिअस, पंचेचाळीस अंश सेल्सिअस, एकशे वीस, एकशे वीस, एकशे वीस, सदतीस अंश सेल्सिअस, एकशे आठ, एकशे आठ, एकशे आठ. खाली काही मापे दिले आहेत, त्यांना जोडून पूरक कोनांच्या कोटी कोनांच्या जोड्या तयार करा. थांब, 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 लिहितो, लिहितो, थांब, लिहितो. काय तिकडे बघते, लिह, लिह.
आकृती काढा. ओके, अशा तऱ्हेने आपलं आता वन शिक्षण करून झालेलं आहे. आपली वन भोजन करण्याची वेळ झालेली आहे. तर सगळ्यांनी आपापले डबे खायला घ्या. आता आपण वन भोजनाचा आस्वाद लुटू. चला.
कार्त्या, आता काय तर टरपेल्याची मज्जा करायला लागते, जेवाय सुटल्या.
होय, काहीतरी केलं पाहिजे. आपल्याला का कुत्र्यागत मारलंय आणि खुशाल जेवत बसली. हे इकडे इकडे.
शाळेनं बांधकाम काम काढलं ते भारीच केले. असा वन शिक्षण आणि वनभोजनचा आस्वाद घ्यायला भेटला मला. वा वा, घरातल्यांनी काय वाटवलंय. आहा, हरभऱ्याची भाजी, आहा हा, एकच नंबर.
हो सर सर हो रव्याने भांडण करायला लागली ती.
आ मी असताना भांडण
ओ नाही करत सर, नाही करत. ओ सर, नाही करत, नाही करत. ओ सर, नाही करत, नाही करत. अहो, सर, नाही करत, नाही करत. ए, चल, झालं आपलं काम. चल, भांडण कर, राहून दे करायचं. चल.
आयला, भांडणं करत होते का खेळत होते? भांडणं करा ना अजिबात, अगस्तावर मारी ना. खायचं राहिलं माझं. आयला, घरातल्यांनी शेंगदाण्याच्या कुठे जागेवर चटणी जास्त टाकली काय? परत आणि खाऊन बघतो जरा थांब.
कसं लागली टरपली बोंबलायला.
वय वय का.
घरातल्यांचा जरा आज नेम चुकलाय बहुतेक. आयला आता काय करा. घरातल्याने आज चटणी लय टाकली भाजीत. असली भाजी खाल्ली की मागणं आग निघून रॉकेट उडल्यावाने उडून जाईल. काय खाऊन उपयोग नाही. पण भुका पण लय लागलेत. पोरांकडे मागू काय, ती काय दिसेल, आत्ताच कुत्र्यावानी बडवलेत त्यांना. फक्त माग जेवणाला कोण नाही म्हणते. पोरांनो, अरे पोरांनो जेवला बाई एवढं लवकर?
होय.
अरे पोरायचा का ढोरायचा, बकासुरावानी जेवून बसलाय त्याला का?
मग तुमच्या वाणी काय मिची मिची खात बसू का? आम्हाला खेळायला जायचं आहे, जातो आम्ही.
शट यार, एक असता मस्त कबड्डी खेळायचं किंवा टरफल झोपले त्याच्या सगळं जेवताना कामाने कुत्र्यागत मारलं का वय का लय गाणं मारले.
आणि काय करायचं?
हे आयडिया आल्या. काय करूया माहितीये का? टरफलेचा फोन घेऊया आणि त्याचा नंबर काढूया आणि त्याला वेगळ्या आवाजात फोन करून बोलूया.
वय वय वय, पण का गावली कुत्र्यागत मारणार.
हे नाही काय होत, ग बस तू. तू झोपले तर त्याचा फोन काढूया. चला चला. अरे फोन कुठे होती?
वर शिक्षण बघ.
हा हा बघ. हाय. अरे इकडं फोन धरून झोपते काय? हा ना. हे नंबर घे, नंबर.
आपल्याकडे कुठे फोन आहे?
अरे मग ना ठेवी की.
आपल्याला का दोन अंक पाठवत नाही, दहा अंक कशी पाठ करणार? आपल्याला काय त्यांचीच काय वय उठेल.
माझ्या फोन माझ्या. अरे मग काय करणार आता? नंबर कसा घ्यायचा?
मग त्याचं पेन, त्याचाच घे पेन.
हा दे दे, दे. घे नंबर घे. हा, ऐंशी.
दहा अठरा डबल झिरो पंचावन्न.
सर का आम्हाला इथं बोलवलंय सा?
अरे काय नाही, आपण लगा एवढं भारी भारी चांगलं चांगलं व्हिडिओ बनवली, पण कोण सबस्क्राईबच करत नाही.
कोण करत नाही र?
अरे हीच र मायबाप प्रेक्षक.
ही वय.
माय बाप प्रेक्षक, एवढा करा की राव सबस्क्राईब. व्हिडिओ बघताय सा, खरं करत नाही सा. ए तू बोल रे पुढचं.
व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा.
कमेंट करा.
आपल्या मित्रांवर शेअर करा.
आणि सबस्क्राईब कराय विसरू नका आणि ती वरची घंटी पण दाबा.
चला चला, आपली घंटी वाजल्या.